नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवकाली सातशे अडुसष्ट क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी आवकाली सतरा क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे बावन्न रुपये, कमाल दर सात हजार दोनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे सात रुपये. पुढील बाजार समिती पुसद आवकाली तीनशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर सात हजार साठ रुपये, कमाल दर सात हजार सहाशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चारशे साठ रुपये. पुढील बाजार समिती पैठण आवकाली आहे आठशे ऐंशी क्विंटल, किमान दर सहा हजार नऊशे एकाहत्तर रुपये, कमाल दर सात हजार दोनशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. कारंजा आवकाली एक हजार सहाशे पन्नास क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर सात आठ हजार दोनशे.